सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. खडकेवस्ती, तालुका फलटण येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कल्पनेतून आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष तालुकाध्यक्ष पैलवान बजरंग गावडे यांच्या वतीने लाभार्थी सन्मान यात्रेचे आयोजन केले. ग्रामस्थांनी यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शासनाच्या विविध योजनांचे फॉर्म भरणे व इतर कामे एकाच ठिकाणी करण्यात आली. फलटण तालुक्यातील आसू, पवारवाडी, गोखळी, खडकेवस्ती, बरड, घोलेवस्ती, साठेफाटा येथील नागरिकांनी सहभाग घेतला. घोगाव, तालुका कराड येथील संतकृपा शिक्षण संस्थेच्या संतकृपा Institute of Engineering and Technology राष्ट्रीय मूल्यांकन आणि प्रमाणक परिषदेकडून नॅक B+ हे नामांकन मिळाले. याबाबतचे पत्र महाविद्यालयास प्राप्त झाले आहे. नॅक समितीने 4 व 5 सप्टेंबर 2 दिवस महाविद्यालयाशी संबंधित शिक्षक, विद्यार्थी, पालक, माजी विद्यार्थी इत्यादी घटकांबरोबर संवाद साधला व महाविद्यालयाविषयी त्यांच्या अपेक्षा व मत जाणून घेतली. नागठाणे, तालुका सातारा येथे रस्त्यात अडवून पती पत्नीस टॉमीने मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी एकावर बोरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमन बशीर मुलानी, वय 20 असे गुन्हा दाखल झालेल्या संशयिताचे नाव आहे. या प्रकरणी शाहिद सलीम मुजावर, वय 32 यांनी तक्रार दिली आहे. वाई तालुक्यातील पाचगणी येथे महिला बचत गट योजनेसाठी बचत गट भवन इमारत, मानिनी मॉल बांधण्यासाठी तब्बल 13 कोटी 96 लाख रुपयेचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती वाई विधानसभा मतदारसंघाचे आमदार मकरंद पाटील यांनी दिली. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा 2 बॅच 1 या योजनेला शासन निर्णयानुसार संशोधन व विकास कार्यक्रमांतर्गत अतिरिक्त 6000 किलोमीटर रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामासाठी मंजुरी देण्यात आली आहे. या कार्यक्रमातून आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी सुचवलेल्या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील 30 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांना झालेल्या शासन निर्णयाने मंजुरी देण्यात आली आहे. यासाठी 47 कोटी 48 लाख 84 हजार रुपयाचा निधी प्राप्त झाला आहे. या निधीतून 15 रस्त्याचे काँक्रिटीकरण होणार आहे.
कराड उत्तर मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून कोयना भूकंप विकास निधी 2021-22 व 2023-24 मधून 4 कोटी 97 लाख, नागरी सुविधा योजना 2024-25 मधून 21 लाख व आमदार स्थानिक विकास 2024-25 मधून 72 लाख असा 5 कोटी 90 लाख रुपयाचा निधी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील विविध गावांमधील विकास कामांसाठी मंजूर झाला आहे. सदरची कामे लवकरच मार्गी लागणार असल्याचे आमदार बाळासाहेब पाटील यांनी सांगितले. मळवी विठ्ठलवाडी, तालुका फलटण येथे तुटलेल्या वीज वाहक तारेचा धक्का बसल्याने एक कोल्हा तर तीन बकऱ्यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घडली. तारेला चिकटलेल्या बकऱ्यांना वाचवण्यासाठी गेलेल्या मेंढपाळ रामचंद्र शेडगे यांनाही विजेचा झटका बसला. यामध्ये सुदैवाने ते बचावले. तरडगाव येथील रामचंद्र शेडगे हे मेंढपाळ 70 बकऱ्या चरण्यासाठी घेऊन मळवी शिवारात गेले होते. तेथे काही दिवसापासून विजेच्या तारा खाली तुटून पडल्याबाबत माहिती देऊन देखील दखल घेतली गेली नसल्याने हा प्रकार घडला. फलटण येथे शेडचे काम सुरू असताना क्रेनने उचललेला लोखंडी खांबाचा बोल्ट तुटल्याने खांब डोक्यात पडून एका 20 वर्षीय तरुण मजुराचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. सदरची घटना फलटण येथे दिनांक 29 सप्टेंबर रोजी दुपारी 12:30 वाजता घडली. बलवंत कुशवाहा, वय 20, राहणार कोठी, तालुका नवताल, बिहार, सध्या राहणार साखरवाडी, तालुका फलटण असे मृत झालेल्या कामगाराचे नाव. या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. सातारा शहरातील शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तीन जबरी चोरीचे गुन्हे उघड करण्यात पोलिसांना यश आले असून पोलिसांनी 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून तिघांना अटक केली आहे. शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत 24 सप्टेंबर, 12 ऑगस्ट व 31 जुलै रोजी जबरी चोरीचे गुन्हे उघडले होते. गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाल्यानंतर सापळा रचून संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले. सातारा जिल्ह्यात पार पडलेल्या होमगार्ड भरतीला चांगला प्रतिसाद मिळाला. संपूर्ण महाराष्ट्रातून पुरुष व महिला यांनी या भरतीसाठी 10,500 जण सहभागी झाले होते. तरुणांचा ओढ होमगार्ड होण्यासाठी दिसून येत असून सातारा जिल्हा होमगार्ड भरती पूर्ण झाली आहे. या भरतीला चांगला प्रतिसाद मिळाला. होमगार्डची सेवा बजावलेल्या तरुणांना पोलीस भरतीची संधी मिळते. सध्या अनेक होमगार्ड तरुण पोलीस झाले असल्याचे सातारा जिल्हा होमगार्ड केंद्र नायक तुषार वरडे यांनी सांगितले.
नवीन महाबळेश्वरला विरोध करणारे हजारो ईमेल, प्रकल्प रद्द करण्याची पर्यावरण तज्ज्ञांची एकमुखी मागणी. फलटण येथील जलजीवन मिशनच्या कामासाठी सुधारित प्रस्ताव सादर करावा, पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली माहिती. दिनांक 4 ऑक्टोबर रोजी युनेस्कोचे पथक करणार प्रतापगड किल्ल्याची पाहणी. खासदार उदयनराजे यांनी घेतली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट. मराठा आरक्षणाबाबत चर्चा करीत दिले निवेदन. साताऱ्याच्या पर्यटन वाढीसह विकास कामाबाबत मंत्री गिरीश महाजन यांची खासदार उदयनराजे भोसले यांनी घेतली भेट व केली सविस्तर चर्चा. सातारा जिल्ह्यात वाढला लंपीचा प्रादुर्भाव, आणखी 5 जनावरांचा लंपी आजाराने मृत्यू, शेतकऱ्यांची चिंता वाढली. भूमी थीमॅटिकमध्ये सातारा नगरपालिका अव्वल. सातारा नगरपालिकेला तब्बल 8 कोटी रुपयांचे मिळाले पारितोषिक.